येतात आणि मग ते सगळे एकवटले. आणि मग असं आहे की लोकशाहीमध्ये सरकारसुद्धा कोणाकडे किती डोकी आहेत त्याच्यावर कधी कधी निर्णय घेतं आणि मग हळूहळू हळू आम्हाला पण मग न्याय मिळाला. ठीक आहे, पण अजून काही लढाई बाकी आहेत, लढू आम्ही जोरात
बरं, या लढाया नेहमी चालूच असतात. अनेक संघर्ष तुम्ही पाहिलेले आहेत. अगदी जीवाशी जीवापर्यंत आलेला संघर्ष तुम्ही पाहिलेला आहे.
अनेक वेळा.
हे सगळं करत असताना छगन भुजबळ विरंगुळा म्हणून कधी काही एखादी TV serial किंवा असं काही मनोरंजन काही करता की नाही तुम्ही?
हो हो नाही,
काय सध्या पाहताय?
तर पूर्वी तर मी एक बघायचो इकडे तिकडे, पण आता मी नाशिकला कधी गेलो तर एक माझे मित्र आहेत, एक डॉक्टर कैलास कमोद आणि दुसरे आहेत ते जातेगावकर म्हणून, ते ते आमचं ते नाशिकचं जे नाट्य थिएटर आहे तर कालिदास, मग ते मला सांगतात कधी चांगलं नाटक आहे, मग मला वेळ असेल आणि त्यावेळेला असेल तर मी ते नाटक बघायला जाणार.
हं.
काय अलीकडेच मागे एक नाटक पाहिलं, मी वर्सेस मी, थोडंसं जरा वेगळंच प्रकारचं नाटक होतं. मग देवबाबडी आहे, अमुक आहे, बाकी असामी असामी अनेक आहे, भरत जाधवचे याचे त्याचे जे आहेत पूर्वी अनेक नाटक पाहिले. सिनेमा पूर्वी म्हणजे काही प्रोड्यूससुद्धा केले मी.
बर.
हां, माझ्या पहिल्या सिनेमामध्ये तर त्या आपल्या रंजना म्हणून ज्या वारल्या बिचार, फार जुन्या मोठ्या चांगल्या आर्टिस्ट त्या, आणि अशोक सराफ वगैरे ज्या हेच प्रमुख भूमिकेत होते. आणि ते ते तो पहिला शो जो ज्याला म्हणतात काय तर तो प्रीमियर महापौर ते आपल्या मेट्रो सिनेमा झाला आणि त्या 2.5 लाख रुपये त्यावेळेला म्हणजे 82मध्ये एकूण महापौर फंडाला मिळाले.
हं, हं. बर. वाह!
आणि तो सिनेमा म्हणजे
सुपरहिट.
डोळे, आई मुलांना डोळे देते आहे काय, हा एक विषय घेऊन तो होता. तर त्यावेळेला पार्लमेंटमध्ये त्यांच्या विषयामध्ये आलं होतं, म्हणजे रोजच्या ह्याच्यात की विज्ञान भवनामध्ये हा सिनेमा दाखवला जाईल.
दाखवला जाईल. क्या बात है!
आणि मग तिथे मग वाजपेयी साहेब, शंकरराव चव्हाण वगैरे ते सिनेमा पाहिला. हे नाही चांगला असेल तर आहे. मला थोडीशी कलेची आवड, कारण मला हायस्कूलमध्ये असतानासुद्धा मला बेस्ट कलाकाराचं जे आहे रंगभवन, आता नाटकं होत ना ते पाठीमागे आता ना, आता हे ना आपलं एल्फिन्स्टन हायस्कूल माहिती आहे तुम्हाला, त्याच्या पाठीमागे रंगभवन, ते पूर्वी फार कार्यक्रम व्हायचे तिथे.
वाह! बरं. ह्याचा राजकारणात कधी फायदा होतो? झाला? हो, हो, हो. अच्छा.
त्याच्यानंतर मी VJTIला गेल्यानंतर भारतीय विद्याभवनामध्ये इंटर कॉलेजिएट व्हायचं, तिथे मला बेस्ट प्राईज मिळालेलं होतं.
बर. क्या बात है!
तर ते थोडीशी आवड होती, पण त्याच्यानंतर काय जास्त आता आमची तर रोज नाही नाही आता नाही, आता ते रोजच सिनेमा सुरू झाले ना आता.
मग राजकारणामध्ये जोपासली गेली का ती आवड? <laughs>
नाही, असं आहे ना की अभिनेता आहे.
हां.